नमस्कार युट्यूब फॅमिली, तुमच्या पॅन कार्डवर एखाद्याने कर्ज तर नाही ना घेतलं, तर कसं करायचं चेक, ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सायबर चोर तुमच्या पॅन कार्डाचाही गैरवापर करू शकतात आणि तुमच्या नावावर कर्जही घेऊ शकतात. तुमच्या पॅन कार्डवर एखाद्याने कर्ज तर घेतले असेल तर ते कसे तपासायचे ते आपण जाणून घेऊयात. सध्याच्या डिजिटल युगात फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. बऱ्याच लोकांच्या कागदपत्रांचा गैरवापर होत असल्याचे समोर आले आहे. सायबर चोर तुमच्या पॅन कार्डाचाही गैरवापर करू शकतात आणि तुमच्या नावावर कर्जही घेऊ शकतात. यामुळे तुम्ही अडचणीत सापडू शकता. मात्र तुमच्या पॅन कार्डवर एखाद्याने कर्ज तर घेतले असेल तर ते कसे तपासायचे आणि त्याची तक्रार कुठे करायची ते जाणून घेऊयात. सर्वात आधी क्रेडिट रिपोर्ट चेक करा. तुमच्या पॅन कार्डवर कोणते कर्ज आहे हे क्रेडिट रिपोर्टमधून समोर येते. त्यामुळे सतत क्रेडिट रिपोर्ट तपासत राहा. यात सिबिल, एक्सपिरियन्स, इक्विफॅक्स आणि CRIF हायमार्क हे क्रेडिट ब्युरो असतात, जे तुमच्या नावावर घेतलेल्या प्रत्येक कर्जाची माहिती साठवून ठेवतात. क्रेडिट रिपोर्ट देणाऱ्या वेबसाईटला भेट द्या. पॅन नंबर आणि मोबाईल नंबर टाकून क्रेडिट रिपोर्ट मिळवा. यात तुम्हाला तुम्ही घेतलेली सर्व कर्जे आणि क्रेडिट कार्डची माहिती मिळेल. क्रेडिट रिपोर्टमध्ये तुमच्या पॅन कार्डवरील लोनची माहिती मिळेल. तुमच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये पॅन कार्डवर एखादे लोन असेल ज्यासाठी तुम्ही कधीही अर्ज केला नाही तर तुमच्या पॅन कार्डचा गैरवापर झाल्याचे सिद्ध होते. तसेच त्या कर्जाच्या डिटेल्समध्ये चुकीचा खाते क्रमांक, अज्ञात बँकेची किंवा कर्ज देणाऱ्याचे नाव दिसत असेल तर वेळीच सावध व्हा, अन्यथा तुम्हाला मोठा फटका बसू शकतो. तुमच्या नावावर बनावट कर्ज असेल तर काय करायचे? क्रेडिट रिपोर्टमध्ये बनावट कर्ज दिसत असेल तर घाबरू नका. ज्या संस्थेने कर्ज दिले आहे त्यांच्याशी संपर्क साधा आणि या कर्जाबाबत माहिती सांगा. यासाठी तुम्हाला तुमची माहिती विचारली जाईल आणि तसेच कर्जाचा तपशील आणि सही असलेले एक प्रतिज्ञापत्र सादर करावे लागेल. यानंतर पोलीस स्टेशनच्या सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार दाखल करा. पॅन कार्डचा गैरवापर झाल्याचा पुरावा द्या. यामुळे तुमचा क्रेडिट स्कोअर सुरक्षित राहील आणि आरोपीला पकडण्यात मदत होईल. pan card सुरक्षित कसे ठेवायचे? तुमचा pan card नंबर कधीही अज्ञात वेबसाईट, ॲप किंवा व्हॉट्सअप मेसेजवर शेअर करू नका. तुमचे pan card हरवले असेल तर ताबडतोब ते पुन्हा मिळवण्यासाठी अर्ज करा आणि क्रेडिट रिपोर्टवर लक्ष ठेवा. ऑनलाईन बँकिंगसाठी मोठा पासवर्ड वापरा, ज्यामुळे तुमचे खाते सुरक्षित राहील.